शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते मराठवाड्यात मुक्काम पोस्ट साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी. या गावचे शेतकरी आहेत आमचे मित्र गणेश पटणे साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. या ठिकाणी टोटल जर त्यांचं बघितलं तर एक टोटल सात एकराचा प्लॉट आहे. आपण ड्रिप इरिगेशनच्या कन्सल्टिंगसाठी या ठिकाणी आलोय. आपण त्यांनाच या बाबतीत विचारणार आहे की त्यांना त्यांनी आमच्याशी संपर्क कसा केला. आज आपण या ठिकाणी आलोय. टोटल एक त्यांचं एक या ठिकाणी आता अडीच ते तीन एकराचं ऊस ऊसाची लागवड करायची आहे. त्या बाबतीत या ठिकाणी आपण कन्सल्टिंगसाठी आलो होतो. या ठिकाणी आपण टोटल लँड ॲक्वारेशन करून या ठिकाणी टोटल ज्या काय गोष्टी आहेत त्यांना समजावून सांगून त्यांच्या काही गोष्टी ऐकून घेऊन या ठिकाणी जर बघितलं तर त्यांची एक विहीर आहे आणि बोरवेलचं पाणी ते विहिरीमध्ये टाकतात आणि इथून मग पाणी ते टोटल ऑल ऑफ जे काही क्षेत्र आहे त्यांचं एक पाच सात एकर त्याला ते भिजवतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांची आणि आमची ओळख कुठल्या पद्धतीने झाली आणि कशा संदर्भात त्यांनी आमच्याशी संपर्क केला. साहेब, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार नमस्कार
आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. एका आपली ओळख करून द्या आणि आमची तुमची ओळख कशी झाली हे पण सांगा.
नमस्कार, मी गणेश पटणे, साळेगाव येथे राहतोय. तर भैयाची मी यूट्यूबवरती खूप व्हिडिओ पाहिलेले, यांचं काम एकदम छान प्रकारे करतायत आणि त्याच्यामुळं मला इथं ऊस लागवड करायची आहे. तर मग यांचा मी फेसबुकवरती नंबर घेतलेला, फेसबुकवरती यांचे शॉर्ट व्हिडिओ बरेचसे पाहिलेले आणि यांचं काम हे खूप छान प्रकारे करतायत. आणि यांचे बरेचसे व्हिडिओ बघून मी माझ्या शेतामध्ये देखील लिकेज हे काढणं, काही कपलिंग वगैरे बसून हे स्वतः मी शिकलेलो आहे. आणि त्याच्यामुळं मला ह्या माझ्या अडीच एकरमध्ये ऊस लागवड करायची आहे. मग त्याच्यामुळं मला आता इथं ड्रिप करायचं आहे. मग यांचा मी फेसबुकवरती नंबर घेतलेला मागून आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आज त्यांना इथं मी माझ्या कन्सल्टेशनसाठी बोलवलेलं आणि मला इथं ड्रिप इरिगेशन करायचं आहे. त्याच्यामुळे आता मी यांच्या म्हणण्याप्रमाणे इथं जे काय ते सांगतील त्याच्याप्रमाणे मी इथं आता ड्रिप करून घेणार आहे. आणि यांचं काम म्हणाल तर एकदम छान प्रकारे काम करतायत आणि यांच्या कामामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होतोय. आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की तुम्हाला आणखीन जर कोणाला काही शेतामध्ये करायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा, ह्यांचं काम एकदम छान प्रकारे करतायत.
नक्कीच साहेब, आमचा जो काय व्हिडिओ काढण्यापाठीमागचा जो माणूस असतो, आता एखाद्या ठिकाणी जर आम्ही कामाला जर गेलो तर त्या ठिकाणी त्या कामाचा मोबदला घेऊनच आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी आम्ही काम करतो आणि प्रत्येक माणूस आयुष्यात हा कुठं नाही कुठं प्रत मोबदला घेऊनच काम करत असतो. मग आम्ही पण त्याच अनुषंगानं काम करतो. पण ते काम करत असताना की शेतकरी बांधवांचा एक फायदा की कुठल्या तरी आपल्या माध्यमातून व्हावा, हाच आमचा प्रत्येक व्हिडिओ काढण्यापाठीमागचा किंवा जे काय आम्ही काम करतो त्या पाठीमागचा असतो. आज जर बघितलं तर साधारणपणे आमचं गाव ते तुमचं इथलं रनिंग टोटल दोनशे वीस किलोमीटरच्या आसपास भरले. आम्ही सकाळी पहाटे सहा वाजता आमच्या गावातून हालून आलोय. साधारणपणे आम्हाला इथपर्यंत यायला आता बारा वाजलेत. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आलो तर शेतकरी बांधवांनो, मराठवाड्यातले जर शेतकरी जर म्हणलं तर एकदम इकडला जर भाग म्हणलं पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत हा एकदम ड्राय भाग राहतो. म्हणजे पाण्याचा यांचं जर म्हणलं तर एकदम पावसाच्या जीवावच काय गोष्टी असतात. मग ते कडधान्याचे पिकं जास्त करून प्रामुख्याने घेतात. मग ते सोयाबीन असो, हरभरा असो, राजमा असो, ह्या काय गोष्टी. आता या ठिकाणचे हे सुद्धा जर आधुनिक पद्धतीनं शेती करतायत. आता या ठिकाणी त्यांनी सोयाबीनचं आता मी आल्याला त्यांना विचारलं की सोयाबीनच्या बाबतीत, तर सोयाबीनचं म्हणलं तर भाऊ तुम्ही आता ह्याच्या पाठीमागं किती एकरामध्ये किती सोयाबीन तुम्हाला निघलं?
अ, तर अ, म्हणजे आता दोन तीन वर्ष झाले उत्पादन चांगलं निघायला लागलेलं. अगोदर थोडंसं रानामध्ये जरा पाणी वगैरे लागत होतं. आता जसं जसं मी शेती करायला लागलो आहे, आता एक ॲव्हरेजली मला सतरा अठरा कट्ट्याच्या एका बॅगाच्या हिशोबानं उतार निघतोय.
म्हणजे एकरी का?
एकरी एकरी जनरली आपण एक एकरी एक बॅग नाही पडत, आपण बावीस तेवीस किलो पडतोय.
हा,
तर ते बॅगाच्या हिशोबानं मला सतरा अठरा कट्टे एका बॅगाला म्हणजे एक दहा अकरा क्विंटल उत्पादन सध्या तरी निघतंय.
म्हणजे एका एकराला अकरा क्विंटल उत्पन्न.
हो, अकरा बारा क्विंटल निघतंय एका एकरमध्ये.
आणि बेसिक जर असं मग अदर शेतकऱ्यांना जर किती निघतं काय?
नाही निघतं सात आठ क्विंटलपर्यंत निघतं. कोरडवाहू शेतामध्ये पण पाच सहा क्विंटल दहा बारा कट्टे उत्पादन निघतं जनरल.
म्हणजे एकरी जरी तीन क्विंटलचा सरासरी विचार केला तरी जर बघितलं यांच्याकडे तर एकदम चांगल्या पद्धतीने शेती आहे ती आता यांची चालू आहे. आता या ठिकाणी ड्रिप इरिगेशन सिस्टीम बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर आता कसं राहतं, आम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहतो, सोलापूर जिल्ह्यातलं आमचं माळशेज तालुक्यातलं गाव आहे. आणि तिकडे जर बघितलं तर आम्हाला कॅनल वगैरे राहतं, पाणी आम्हाला बऱ्यापैकी आहे. तर तुम्हाला ह्या पाण्याचा सोर्स, आता ह्या ठिकाणी तुमची विहीर आहे, परुस आहे, आणि तुमचा पाण्याचा ऑदरचा सोर्स काय आहे नेमका इथं?
अ, माझी विहीर चार पर जवळपास अठ्ठावीस ते तीस फूट आहे आणि मला पाणी म्हणाल तर माझ्याकडे फक्त बोर आहे.
हां
माझे पहिले दोन बोर इथं फेल गेलेले आहेत.
हां हां
माझं तिसरं बोर आहे आणि बोर चालतं, बऱ्यापैकी बोर चालतं. आणि एक माझा असा अंदाज आहे की माझं दोन अडीच एकर ऊस उन्हाळ्यामध्ये ह्या बोरवरती भागू शकते. त्याच्यामुळे मी ऊस लावण्याचा निर्णय घेतला.
हां बरोबर. विहिरीला काय अंगचं पाणी वगैरे काय?
नाही नाही, विहिरी विहिरीला कसलंच पाणी येत नाही, पूर्णपणे पाषाण लागलेलं आहे विहिरीला. चार परसपर्यंत पाषाण आहे, त्याच्यामुळं खाली विहीर पण मी वाढवलेली नाही आहे. आणि जे काय आहे ते माझ्या बोरचंच पाणी आहे विहिरीमध्ये.
शेतकरी बांधवांनो, खरंच यांच्याकडे जर बघितलं तर एक प्रेरणा घेण्यासारखा विषय आहे. कारण का आपल्याला जर बघितलं एखाद्या शेतकऱ्याला बऱ्याचच पाणी राहतं पण त्यांचं काही गोष्टी करत नाहीत, तर ह्यांना एकदम अल्प पाणी असून सुद्धा हे व्यवस्थितरित्या या ठिकाणी शेती करतात, आधुनिक पद्धतीचा अवलंब या ठिकाणी करतात. साहेब मला एक सांगा की आता आम्ही या ठिकाणी आलो, आम्ही आपल्याला टोटल ॲक्युरेशन करून दिलं, माहिती दिली, आमच्याविषयी शेतकरी बांधवांना आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना एक काय संदेश द्याल की जेणेकरून ज्या काय शेतकरी बांधवांचं काम एखादं अडलं असेल तर ते आमच्या थ्रू पण व्हावं आणि त्यांचा फायदा आमच्या थ्रू व्हावा.
मी फक्त शरण शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की मी देखील यांचे व्हिडिओ पाहूनच म्हणजे इथं यांना बोलवलेलं आहे आणि खरंच यांचे व्हिडिओ जे बनवतात ते खूप छान बनवतात, त्यांचं काम पण एकदम छान प्रकारे करतायत. आणि मी यांचं बघूनच थोडंसं शेतामध्ये मी स्वतः देखील भरपूर गोष्टी शिकलेलो आहे आणि आता देखील त्यांना इथं त्याच्यामुळेच बोलवलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना एवढं सांगेल की जर तुम्हाला देखील असं काही ड्रिप वगैरे काही करायचं असेल किंवा शेतामध्ये ज्या काही गोष्टी तुमच्या करायच्या असतील, छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या, ते ह्या करून देतात आणि ते काम जे करतात ते एकदम छान प्रकारे करतायत. त्याच्यामुळं मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अवश्य यांना एकदा बोलवा, एकदा त्यांचा अनुभव घ्या आणि अनुभव घेतल्यानंतरच कुठलीही गोष्ट जी असते ती अनुभव घेतल्यानंतरच समजते. त्याच्यामुळं मी एवढंच सांगेल, एकदा फक्त यांना तुम्हाला व्हिजिटला बोलवा आणि त्यांचं काम पहा.
तर या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा आलो, या ठिकाणी बघितलं तर त्यांचं तीन एकर साधारणपणे राजमाची आता त्यांनी लागवड केली.
तीन एकर.
आता आपण त्याचं पण थोडंसं प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आणि जर रान जर बघितलं तर आपल्याकडे काय म्हणतो आपण नाही का, चिबडाचं रान एकदम, म्हणजे पाणी लवकर न हे करणार. आता जर बघितलं तर येताना बघितलं तर रानामध्ये अजून पण चिखल आहे आणि हा पण रान तसा आहे, पण आता हे हाताखाली रान आल्यामुळे ह्यांनी रोटरून वगैरे व्यवस्थित ठेवलं.
रोटावेटर केलं.
साधारणपणे एकशे साठ फूट रुंदी आहे आणि लांबी जर बघितली तर सातशे पन्नास फूट रनिंग आहे.
रुंदी.
तर मग त्यांना आपण काय केलं, व्यवस्थितरित्या ॲक्वारेशन करून दिलं. वन टायमिंगला त्यांचं जेवढं एवढं काय दोन अडीच एकर जी काय क्षेत्र आहे तेवढं भिजाव अशा पद्धतीनं आपण सेंट्रलाइज पद्धतीनं प्लॉटचं नियोजन त्यांना ॲक्वारेशन आपण व्यवस्थितरित्या करून या ठिकाणी दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी जर बघितलं तर त्यांची बोर आणि जी काय विहिरीतली मोटर आहे त्यांचं पाणी इकडं तिकडं आणि बोरमधलं पाणी विहिरीत सोडावं लागतं, असं त्यांचं अटॅचमेंट ऑलरेडी या ठिकाणी आहे. पण आता विषय काय केला आहे की या ठिकाणी आपण नव्यानं ड्रीप करत असताना फिल्टर लागतो त्याला. मग आता ह्यांचं एकदम कमी क्षेत्र आहे आणि कमी क्षेत्र असल्यामुळे ह्यांना मोठा सँड फिल्टर टाकणं काय म्हणजे अशक्य आहे थोडक्यात. त्यामुळं आपलं आपण जर ह्यांना सजेस्ट केलं की सेमी ऑटोमॅटिक कुठल्याही कंपनीचा तुम्ही फिल्टर टाका, आम्ही सांगत नाही की ह्याच कंपनीचा टाका म्हणून, पण सेमी ऑटोमॅटिक फिल्टर जर टाकला तर ह्या जे काय एवढं त्यांचं अडीच तीन एकर क्षेत्र म्हणजे ह्या साईडनं भिजतंय त्या क्षेत्रांना त्यांना एक सफिशियंट होतो. आणि दुसरी गोष्ट सेमी ऑटोमॅटिकचा जर विषय सांगायचा म्हणलं तर काय होतं, जो आपण रेग्युलरली स्क्रीन स्क्रीन फिल्टर टाकतो त्यामध्ये काय होतं, तुम्हाला साफ करावं लागतं वारंवार आणि ते लोखंडी असल्यामुळं काय होतं, गंज पकडतो आणि गंज पकडल्यामुळे जेवढी तुम्ही कॉस्ट आता घालवता त्याला तेवढी ती लॉस होते. त्यामुळे तुम्ही सेमी ऑटोमॅटिक जर फिल्टर टाकला तर ते लवकर खराबही होत नाही आणि तुम्हाला साफ वगैरे करायचं म्हणलं तरी पण ते सोपं जातं. आणि दुसरा विषय त्याचा एक प्लस पॉईंट काय राहतो की आपल्याला जर स्क्रीन फिल्टर ऑदरचा कुठला बसवला तर त्या ठिकाणी आपल्याला तो मोटर बंद करावं लागते, त्यानंतर मग ती जाळी काढायची, त्यानंतर ती साफ करायची आणि त्यानंतर बरं टाकायचा, म्हणजे आपला वेळ वेस्ट. मग आपण काय करतो काय काय वेळेस आता शेतात जर शेती जर करायचं म्हणलं तर प्रामुख्याने शेतकरी बांधवांनो मी तुम्हाला हेच सांगेन की तुम्ही कुठलंही पीक करा, कशाचीही लागवड करा, मग विदर्भातला असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी असू द्या, कोकणातला असू द्या किंवा अदर छत्तीस जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यातले शेतकरी असू द्या, विषय काय राहतो, जर तुमचं ड्रिप इरिगेशन सिस्टीम जर व्यवस्थित जर नसेल तर तुम्ही कुठलंही पीक लावा, कितीही चांगल्या प्रकारचं बी बियाणं लावा तर त्याचा काही उपयोग होत नाही.
वेळ नाही जातो.
कारण ड्रिप इरिगेशन सिस्टीमचं सोडा, आता तुमच्याकडे जास्त करून ड्रिप इरिगेशन सिस्टीम कोण करत नाही, तुम्ही फ्लडिंगनं पाणी मोकळं भिजवता, त्यामुळं पण ते पावसाच्या जीवावर काय गोष्टी किंवा पावसाळ्यात तुम्ही भिजवता, पण अदरवाईज अदर वेळेस जर तुम्हाला थोडाफार पाण्याचा सोर्स असेल तर तुम्हाला ड्रिप इरिगेशन शिवाय पर्याय नाही. आणि आधुनिक पद्धतीच्या जी काय गोष्टी निघाल्यात त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघितलं तर टोटल साडेसातशे फूट रनिंग होतं, मग त्यांना आपण सजेस्ट काय केलं की तीनशे तीस तीनशे तीस फुटापर्यंत आपली काय का वीस एम एमची लॅटरल आहे ती चालते. मग आपण त्यांना आपण एक ठिकाणी सेंट्रलाइज पद्धतीने कॉक करून एका ठिकाणी चार करणार आहे. या ठिकाणी फिटिंगला पण आपण स्वतः येणार आहे या ठिकाणी आणि करून देणार आहे. आणि जी राहिलेला आहे मग काय शे दीडशे फूट जी रनिंग आहे ते आपण वरून एका साईडला टाकणार आहे. म्हणजे ह्यांचा टोटल जो अडीच पावणे तीन एकराचा प्लॉट आहे तो टोटल वन टाइम म्हणलं तर तो चार कॉकवर चालू शकतो. आणि परत ना इकडे वरती थोडं आणि हे एक कॉक चालवला तरी टोटल जिथे काय त्यांचं रान आहे ते तेवढंच कव्हर होऊ शकतं. मग तुम्ही जर नव्यानं ड्रिप इरिगेशन सिस्टीम करत असाल तर प्रामुख्यानं ड्रिप इरिगेशन करत असताना त्याला फिल्टर महत्त्वाचा मुद्दा पाहिजे, त्याला एन आर व्ही पाहिजे आणि एन आर व्हीच्या पुढं तुमचा एअरवॉल पाहिजे. ह्या काय गोष्टी प्रामुख्यानं पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण का ह्या काय गोष्टींमुळं तर फिल्टर आपली जी काय ड्रिप इरिगेशन सिस्टीम आहे ती व्यवस्थित चालते आणि जो त्रास होतो. मग आता आपण काय करतो, आपण एखादी गोष्ट करतो, का करतो तर आपल्याला एक त्रास होऊ नये म्हणून. मग एखाद्या गोष्टीत जर त्रासच होत असला तर मग ते करून तर काय उपयोग नाही ना, त्यामुळे थोडासा खर्च होतो. पण थोडासा खर्च केल्याशिवाय पण मग उत्पन्न येणार नाही. मग तुम्ही जर चार रुपये मग आता तुम्ही आता या ठिकाणी रान चांगलं केलंय तर आता ह्यामध्ये तुम्ही जर बीज टाकलं नाही तर उगवून काय येणार, गवताशिवाय काय येणार नाही.
नाही, हो ना.
म्हणजे गवत म्हणजे आपला लॉस आहे. मग आता तसंच काही गोष्टी जर आपण केल्या नाहीत ड्रिप इरिगेशनच्या बाबतीत तर तुम्हाला शंभर टक्के त्यामध्ये तुम्हाला लॉसच मिळणार. त्यामुळं जर तुम्हाला ड्रिप इरिगेशन सिस्टीमची कन्सल्टिंग विषय म्हणा किंवा ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या बाबतीत कुठलीही तुमची तक्रार असू द्या, माझा नंबर मी बायोमध्ये टाकलाय. तुम्हाला कधीही काही अडचण येऊ द्या, कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं जे काय समस्या आहेत त्या समस्याचं समाधान आम्ही शंभर टक्के करू. आणि खात्रीशीर जर तुमचं काय काम असेल तर ते सुद्धा खात्रीशीर करण्याचा जेवढं होतंय, जे तीनशे साडेतीनशे किलोमीटरच्या आसपास जिथपर्यंत आम्हाला टू व्हीलरवर जाणं शक्य होतंय तिथपर्यंत आम्ही जाऊ आणि तुमचं जे काही काम असेल ते सुद्धा आम्ही व्यवस्थितरित्या करून देऊ. धन्यवाद साहेब, आम्हाला आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.